मोठं वक्तव्य आपण पाहतोय. Deepak Kesarkar म्हणाले, जर आम्हाला गरज पडली तर आम्ही अपक्षांना सोबत घेऊ शकतोय.
अगदी. आणि आपण आत्ता एक बातमी एका क्षणाआधीच पाहिली होती, त्यामध्ये भाजपनं देखील या सगळ्यांशी संपर्क साधला अशी माहिती सूत्रांनी दिली. आणि त्यानंतर आपण बघतोय Mahayuti तला घटक पक्ष असणाऱ्या शिवसेना शिंदे गटानं Deepak Kesarkar यांचं हे मोठं विधान, गरज पडली तर मात्र अपक्षांची मदत घेणार असं मोठं विधान Deepak Kesarkar यांनी केलेलं आहे. ज्यामुळे या ठिकाणी संभाव्य जे जिंकणारे अपक्ष आहेत त्यांच्याशी संपर्क आता मात्र Mahayuti साधू शकते असे स्पष्ट संकेत.
ये देखेंगे कि हम लोग इकट्ठा आके सरकार बना सकते हैं और नहीं बना सकते तो इंडिपेंडेंट लेके साथ में बनाएंगे, क्यों नहीं बनाएंगे? इंडिपेंडेंट तो वैसे भी प्रिडिक्शन में दस पंद्रह आ रहे हैं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.